नमस्कार, स्वागत आहे kids Fun aditi adhiraajमध्ये. गणपतीनंतर वेध लागतात ते गौरी आव्हानाचे, महालक्ष्म्यांचे. ज्येष्ठा कनिष्ठा गौरी अशी तिची नावे जरी वेगवेगळी असली तरी ती आदिमाता आहे, या जगाचे रक्षण करते आहे. तिचे आवाहन पूजा विधिवत झाली की ती भरभरून आशीर्वाद देते. म्हणून तर घरघरात सध्या गौरीपूजनाची तयारी सुरू आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गौरीचे पूजन कसे केले जाते, त्यांची आरास, त्यांची सजावट, त्यांचा पेहराव कसा असतो हे प्रत्येक मैत्रिणीच्या घरातील गौराईंचे तुम्हाला आज मी केलेली पूजा आरास दाखवणार आहे. तर या माझ्या माहेरच्या गौराई आहेत. त्यांनी चैत्र महिन्यातील ज्योतिबा यात्रेचा देखावा लक्ष्म्यांसमोर मांडलेला आहे. अकलूज जवळील म्हाळुंग गावच्या या गौराई. हिंदू पौराणिक कथेनुसार देवी पार्वती ही गणपतीची आई आहे. पार्वतीला देवी गौरी किंवा महालक्ष्मी असे म्हटले जाते, कारण गौरी हे पार्वतीचेच एक रूप आहे. गणपतीची आई असलेल्या पार्वतीला गौरी या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रात गौरीला गणपतीची आई मानले जाते आणि ती माहेरी येते असे मानले जाते. गौराईची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व नैवेद्य दाखवितात. तर दुसऱ्या दिवशी लक्ष्म्यांच्या लक्ष्मीपूजन असते. तर यामध्ये पुरणपोळीचा गोड असा नैवेद्य करून देवीला दाखवला जातो. महालक्ष्मींची त्यांची मुले, एक मुलगा आणि एक मुलगी असेही त्यांची पिलवंडे मांडतात. त्यांचीसुद्धा सजावट केली जाते. या लक्ष्म्यांच्या पुढे एक मुलगा मुलगी असे सुद्धा काही काही जणांनी या लक्ष्म्यांपुढे एक मुलगा मुलगी अशी पिलवंडे मांडून सुद्धा देखावे उभा केलेले आहेत. काही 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 भागांमध्ये ज्येष्ठा गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, तर काही ठिकाणी 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पंचपक्वाने तसेच फराळाचे पदार्थ करतात. प्रत्येक गावभागानुसार ही पद्धत वेगवेगळी आहे. गौरी आवाहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी पूजन. मग या महापूजनात पानाफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळतात, हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. प्रत्येक गावभागानुसार पूजन करण्याची पद्धती वेगवेगळी आहे. तर आमच्या इकडील सोलापूर भागामध्ये गौरीचे मुखवटे असतात आणि हे गौराईंचे मुखवटे बाजारात लोखंडी सळ्यांच्या किंवा सिमेंटांचे कोथळे मिळतात, त्यावर हे मुखवटे ठेवतात आणि या कोथळ्यांना साडी चोळी नेसवतात. आणि या लक्ष्म्यांसमोर आरास, फराळीने भरलेली ताटे, तर या उभा केलेल्या अशा लक्ष्म्यांच्या पुढे फुलापानांनी, धान्यांनी, फराळी घरात फराळ केलेला असतो त्या फराळाची ताटांनी आरास करून सजवली जाते. आणि या लक्ष्म्यांच्या आगमनाच्या दिवशी संध्याकाळी योग्य शुभ वेळ बघून मुखवट्यांची आणि लक्ष्मींच्या हातांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. प्रत्येक गावभागानुसार गौराईंचे पूजन करण्याची पद्धती वेगवेगळी आहेत. कोणी धातूची लक्ष्मीची प्रतिमा उभा करून पूजा करतात, तर कोणी मातीची बनवितात, तर कोणी कागदावर देवीचे चित्र काढून त्याची पूजा करतात. अशी वेगवेगळ्या पद्धतीने गौराईची आगमन करून पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यात हरतालिका व्रत येते. हरतालिका व्रत नंतर गणेशांचे आगमन होते आणि त्यानंतर गणेश मातेचे, गणेशांचे आगमन झाल्यानंतर गणेश मातेचे म्हणजे गौराईंचेच अनुराधा नक्षत्रावर आगमन होते आणि हे आगमन आपापल्या गावभागाच्या पद्धतीनुसार केले जाते. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पार्वतीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. म्हणजे दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी पूजन होते आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन केले जाते. गौराईला देवीला भारतभर असंख्य नावे आहेत. त्यापैकी गावगाड्यात तिला लक्ष्मी आई वा महालक्ष्मी म्हणतात. तर आमच्या इकडील भागात सुद्धा गौराईला लक्ष्मी आई, महालक्ष्मी असंच म्हटलं जातं. तिची ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी असेही म्हणतात. गौरीला महालक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तिची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. या पूजनाने कुटुंबात शांती, समृद्धी येते असा भाविकांचा विश्वास आहे. त्यामुळे सर्वजण खूप मनोभावे गौराईंचे आगमन करतात आणि त्यांचे नंतर तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. तर आमच्या येथील सर्व गौराईंची पूजा आणि त्यांची आरास, त्यांचे देखावे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गौरी आवाहनानंतर गौरी पूजन म्हणजे महालक्ष्मींचे पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर केले जाते. तर या दिवशी गौराईंची म्हणजेच महालक्ष्मींची पूजा आरती करून दिवाळीत करतो तशा फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात. पुरणपोळीसह गोडाचा असा स्वयंपाक करतात आणि हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो.
गौरी या शब्दाचा अर्थ म्हणजे गौरी म्हणजे गोरी, हिमालय कन्या म्हणजे हिमालय पर्वत भागातील कन्या जी पार्वती. आणि भारतभर गौरी म्हणजे पार्वती, शंकराची पत्नी. गौरी पार्वतीचेच एक नाव महालक्ष्मी देखील आहे. आणि गाव भागामध्ये या गौरी आईला, गौराईला लक्ष्मी आई म्हणून संबोधले जाते. पौराणिक कथेमध्ये असे म्हटले आहे की शेतीचा शोध स्त्रियांनी लावला. शेतीसंबंधी जो विकास झालेला आहे तो पार्वती गौरी व शिव महादेवांचे यामध्ये मोठे योगदान आहे. शेतीचा शोध लागल्यानंतर धनधान्यानं संपन्न असलेलं कांतिमान जीवन निर्माण झालं, ते म्हणजे पार्वती गौरीमुळे. पार्वती गौरीने विकसित केलेली कृषी संस्कृती असे म्हटले आहे. आणि हे शक्य झालं ते बुद्धीच्या विकासामुळे. म्हणूनच अनेक कुटुंबात ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींच्या मध्ये गणपती अर्थात बुद्धीच्या देवतेला आणून बसवितात. तर आमच्या इथे देखील दोन गौराईंच्या मध्ये, दोन महालक्ष्म्यांच्या मध्ये गणपती बाप्पांची स्थापना करतात. आणि त्यांच्यासमोर ताटात मावणार नाहीत इतके पदार्थ, फराळाचे पदार्थ, धनधान्याने भरलेले पदार्थ ठेवले जातात. तर हे सुबत्ता आणि समृद्धीचे प्रतीक आहे.
गौरी गणपतीच्या आगमनासाठी सजली संपूर्ण धरणी. सोन्याच्या पावलांनी गौरी आले आपल्या घरी. लाभो आपणा सुख समृद्धी, हो आपली प्रगती. गौरी पूजनाच्या किड्स फन आदिती अधिराजकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा गौरी गणपतीचा सण 3 दिवसांचा असतो. तर आमच्या येथील, आमच्या गावभागाकडील लक्ष्म्यांची आरास, त्यांचा देखाव, त्यांच्यासमोर केलेले देखावे, त्यांची सजावट, लक्ष्म्यांचे पूजन ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही महालक्ष्म्यांचा आरास, सजावट, त्यांची पूजा ह्या व्हिडिओमधून तुम्हाला आवडली असल्यास किड्स फन आदिती अधिराजला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.